अक्कलकोट तालुक्याचं राजकारण पुन्हा एकदा तापण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काँग्रेसचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी अलीकडेच शिंदे सेनेत प्रवेश केला. यानंतर म्हेत्रे यांच्या समर्थकांमध्ये काँग्रेस आणि शिंदे सेना असे दोन गट पडले आहेत. या दोन गटात आता संघर्ष होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काँग्रेस पक्षानं बावीस जून रोजी भव्य मेळाव्याचं आयोजन केलं आहे. हा मेळावा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे आणि सांगलीचे खासदार विशाल पाटील यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या मेळाव्यासाठी काँग्रेसकडून तालुक्यातील गावागावातील कार्यकर्ते आणण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. यासाठी कार्यकर्त्यांना संपर्क केला जात आहे. काँग्रेस नेत्यांच्या या हालचालींवर आता म्हेत्रे गटाचे कार्यकर्ते बारकाईनं लक्ष ठेवत असल्याची चर्चा आहे. कोण कोण निरोप देत आहे यावर म्हेत्रे समर्थक लक्ष ठेवून असल्याची माहिती मिळत आहे. बावीस जूनचा मेळावा हे काँग्रेसचं एक प्रकारे शक्ती प्रदर्शन राहणार आहे. यामुळे काँग्रेसनं जोरात तयारी सुरू केली आहे. हा मेळावा म्हेत्रे यांच्या सेनेत प्रवेशानंतरचा पहिलाच मोठा मेळावा असणार आहे. यातून काँग्रेस म्हेत्रेंसह विरोधकांना प्रत्युत्तर देणार आहे. त्यामुळे या कार्यक्रमात काँग्रेस किती ताकद दाखवतं आणि विरोधक त्यावर काय रणनीती आखतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.